बघा, एक पाण्याची टाकी अ नळाने 15 मिनिटात भरते तर ब नळाने 30 मिनिटात भरते. दोन्ही नळ एका वेळी चालू केल्यावर 4 मिनिटांनी ब नळ बंद केला तर अ नळाने ती टाकी किती वेळात भरेल? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, इथं 15 आणि 30 यांचा काढा. प्रथमतः लसावी. दोन्ही संख्या 5च्या पाढ्यात 5 3 15, 5 6 30. आता 3 1 3, 3 2 6. लक्ष द्या, लसावी म्हणजे या उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. 5 गुणिला 3 गुणिला 1 गुणिला 2 म्हणजे 5 3 15, 15 2 30 भाग. ही आहे लेकरांनो एकूण टाकी. आता ही टाकी अ नळ 15 मिनिटात तर ब नळ 30 मिनिटात भरतो. मग आता प्रति मिनिट कार्य, प्रति मिनिट कार्य अ नळाचं टाकीचे एकूण भाग, अ नळ टाकी 15 मिनिटात, ब नळ टाकी 30 मिनिटात भरतो. अच प्रति मिनिट कार्य काय? अ ती टाकी 15 मिनिटात भरतो, अर्थात हा भाग 2 न गेला. प्रति मिनिटाला हा अ नळ टाकीचे 2 भाग भरतो. आता ब नळाचं प्रति मिनिट कार्य काय? टाकीचे एकूण भाग हा ब नळ ती टाकी 30 मिनिटात भरतो, म्हणजे हा भाग 1 न जातो. हा ब नळ प्रति मिनिटाला टाकीचा एक भाग भरतो. आता दोन्ही नळाचं म्हणजे अ आणि ब चं एका मिनिटाचं कार्य, एका मिनिटाचं कार्य किती हा प्रश्न, तेव्हा ही बेरीज 3 भाग. गणित काय म्हणते की 4 मिनिटांनी ब नळ बंद केला, करू द्या, मात्र 4 मिनिटं दोन्ही नळांना मिळून मिसळून टाकीत पाणी भरलं. मग दोन्ही नळाचं 4 मिनिटाचं कार्य, दोन्ही नळाचं 4 मिनिटाचं एकूण कार्य इथं प्रथमतः 4 गुणीला एका मिनिटाला दोन्ही नळ टाकीचे 3 भाग भरतात, 2 आणि 3 भाग, मग हा गुणाकार 4 3 12 भाग. दोन्ही नळानं 4 मिनिटांमध्ये टाकी भरण्याचं केलेलं कार्य 12 भाग. आता टाकी भरायची उरली किती? टाकीचे एकूण भाग लेकरांनो 30, 30 वजा 12 म्हणजे किती हो? 8, 18 भाग उरलेत, 18 भाग. ही आहे उरलेली टाकी किंवा उर्वरित कार्य, उरलेली टाकी किंवा उर्वरित कार्य म्हणा. ओके, आता हे कार्य करायचं अनळाले, अनळाने ती टाकी किती वेळात भरेल? उर्वरित टाकीचे भाग 18 आणि अच प्रति मिनिट कार्य 2 भाग, 9 मिनिटे. असा इथं जर शब्दप्रयोग असता की उर्वरित टाकी अ हा नळ किती वेळात भरेल, तर त्याचं उत्तर 9 मिनिटे. मात्र पर्टिक्युलर अ हा नळ ती टाकी किती वेळात भरेल हा जर प्रश्न असेल तर 30 टाकीचे भाग आणि अ ची प्रति मिनिट कार्यक्षमता 2 भाग असं जर असेल तर त्याचं उत्तर 15 मिनिटे एवढं येते. मात्र लक्षात घ्या, इथं जर उर्वरित टाकी अ नळ किती वेळात भरेल हा अशा पद्धतीचा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर 9 मिनिटं. मात्र पर्टिक्युलर सफिशियल एकटा अ नळ ती संपूर्ण टाकी किती वेळात भरेल तर त्याचं उत्तर 15 मिनिटं. म्हणून आता मला वाटते 15 मिनिटं याच्यामध्ये पर्याय दर्शवला नाही, म्हणून उरलेली टाकी अ नळ किती वेळात भरेल त्याचं उत्तर 9 मिनिटं पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.